काम केल्यानंतर जिंक निवडणूक जिंकता येतात. शिंदे साहेब हे माझ्या माझ्या याच्यावर जिंकता येईल असं मत नाही. काम केल्यानंतर लोक निवडून देतील, सेवा केल्यानंतर लोक निवडून देतील, दुष्काळ निवारण केल्यावर निवडून देतीलच. हा विश्वास. काय माणसं निवडणुकीला कशी फिरतात, मतदान कसं होतं, निवडून कशी येतात मला माहिती. काम केल्यावर जर निवडून आलेच असते तर सुशील कुमार आणि नारायण राणे पडले नसते, पडले नाही. राज्याचे दोन्ही आम्ही मुख्यमंत्री, ते तर दिल्लीला होम मिनिस्टर, सभागृहाचे नेते होते. का असं होतं? काय कमी करतो? दिवस रात्र आमचं एकच असतं, ध्यास एकच, माझा शेतकरी, माझा मतदार हा सुखी समाधानी व्हावा, त्यासाठी हवं ते करण्याची तयारी आमची असते आणि तसं आम्ही करतोय. याच्यापेक्षा आमचा वेगळा स्वार्थ नाही. पण निवडणूक आल्यानंतर आम्हाला भाषण का करावी लागतात, आम्हाला मत द्या का सांगावं लागतं? मी तर प्रचारालाही जात नसायचो. मी सहा वेळा तसा निवडून आलो कोकणातून विधानसभेत. सातव्या वेळेला वाटलं मला आता परत निवडून देतील, मी आपला महाराष्ट्रावर फिरतोय. मी महाराष्ट्रावर फिरलो, मतदानाच्या दिवशी गेलो, रिझल्टच्या दिवशी गेलो आणि झोपलो. तसं का होतं? असं होऊ नये. चांगला लोकप्रतिनिधी भेटायचा असेल, चांगला लोकप्रतिनिधी, चांगली सेवा करायची आहे, प्रश्न सोडवायचे आहे, न्याय हक्क मिळवून द्यायचा असेल तर जनता त्याच्या मागे खंबीर उभी राहिली पाहिजे. जनतेने विश्वास द्यायला पाहिजे, आम्ही तुमच्या मागे आहोत, आमचे प्रश्न तुम्ही सोडवा, आम्ही तुमच्या मागे खंबीर उभे राहू, तुम्ही काही काळजी करू नका. असं जेव्हा होतं तेव्हा चांगले लोकप्रतिनिधी मिळतात.
आज सकाळी मला एक छान स्वप्न पडलं.
अरे वा, सकाळची पडलेली स्वप्न खरी होतात असं म्हणतात. काय बघितलं स्वप्नात?
मी बघितलं की एक यान आपल्या पंढरपुरात उतरत आहे. मी ते बघायला गेले आणि काय आश्चर्य, या यानात सोनं आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे इतके प्रकार की माझे डोळे दिपून गेले.
आणि मला जाग आली.
अरे वा, म्हणजे असं काहीतरी नक्की घडण्याचा हा संकेत तर नव्हे?
होय, असंच भव्य दिव्य सोनं आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन येणार आहे पंढरपुरात.
Chandukaka Saraf and sons private limited घेऊन येत आहोत सोन्याच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्री.
याशिवाय हिऱ्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर चाळीस टक्क्यांपर्यंत सूट.
आणि प्रदर्शन कालावधीत आमच्या गोल्ड ट्री योजनेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला मिळेल एक चांदीचं नाणं सप्रेम भेट.
प्रदर्शन दिनांक तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेआठ पर्यंत.
स्थळ फडे नर्सिंग होम, डीसीसी बँकेसमोर, लक्ष्मीपथ, महावीर नगर, पंढरपूर येथे.
अवश्य या.